दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या शोकसभेला उसळला हजारोंचा जनसमुदाय. मुखेड शहरातील नरसी रोडवरील मातोश्री मंगल कार्यालय येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या माध्यमातून स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेला मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातील हजारो नागरिक व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. प्रथम स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर पुढील शोकसभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी या शोकसभेला दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे चिरंजीव प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण यांच्यासह यांचा परिवार उपस्थित होता. यानंतर माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, महापौर आनंद चव्हाण, माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवाड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, शिवसेना जिल्हा समन्वयक दशरथरावजी लोहबंदे, माजी शिक्षण सभापती संजय बेळगेसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मुखेड कंधार मतदारसंघातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पहा टी व्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.